Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे टिपरं लागण करून पण आज पन्नास ते पंचावन्न दिवसाचा ऊस झालाय, बरोबर?
हो, मी पाच वर्ष झाले ऊस करतोय, पण मला असा रिझल्ट भेटलाच नाही.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण कुशेगाव या ठिकाणी आलोय. तर कुशेगाव पडवी या भागात आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी प्रयोगशील आणि प्रगतशील शेतीही करतात आणि या भागातलं काम पाहतात असे सोहम एंटरप्राइजेसचे श्री प्रमोद भोसले सर. तर रामा ॲग्रोटेकचे ते काम पाहतात. ह्या पडवी कुशेगाव ऊसपट्टा आहे, तरकारी आहे, कांदा आहे, तर त्यांनी या भागामध्ये काम पाहतात. तर त्यांचे आपण एक परिचय देऊ की कुशेगाव या भागात त्यांचं ऑफिस आहे की सोहम एंटरप्राइजेस. तर त्यांनी त्यांचे शेतकरी कुशेगावचे त्यांना आपले रामा ॲग्रोटेकचे काय फवारणीचे डोस दिलेत ते आपण विचारून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद भोसले, कुशेगाव रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आपण कुशेगावमध्ये सोम एंटरप्राइजेस म्हणून रामा ॲग्रोटेकचं शॉप आहे. तर आपण कुशेगावमध्ये श्री शितोळे यांना एक ऊसासाठी फवारणी वगैरे आणि ड्रिंचिंगचं रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट दिले ते त्याच्याबद्दल त्यांच्याकडून त्यांचा अनुभव जाणून घेऊ, त्यांची ओळख करून घेऊन त्यांचे अनुभव त्यांचे जाणून घेऊया.
इतर शेतकरी
नमस्कार.
नमस्कार, मी राजेंद्र छबन शितोळे. माझा हा प्लॉट अर्धा एकराचा आहे. तर मी आत्तापर्यंत मी म्हणजे रासायनिक पहिले वापरत होतो, आता नाही वापरत. तर हे प्रॉडक्ट आपण रामा ॲग्रोचे आम्ही आता पहिल्यापासून ह्याचं पूर्ण शेड्यूल घेतलेलं आहे आणि त्यांनी मला चांगला फरक पडला आहे. अजून आत्तापर्यंत ऊस काय प पिवळा पडला नाही आणि चांगले फोटो झालेत.
सर, हे जे म्हणजे हा कोणत्या जातीचा ऊस आहे?
ह्याची ह्या शहाऐंशी झिरो बत्तीचा वाण आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस. आणि लागण तारीख काय आपली या ऊसाची?
हो, त्या तेवीस दोन दोन हजार पंचवीस.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची ऊस लागण आहे, बरोबर?
हो,
आणि लागण पद्धत रोप का टिपरं काय केलं होतं?
टिपरं लागण केलेलं आहे मी.
टिपरं लागण. म्हणजे टिपरं लागण करून पण आज पन्नास ते पंचावन्न दिवसाचा ऊस झालाय, बरोबर?
हो, ऊस झाला.
पंचावन्न दिवसाचा ऊस झालाय. तर तुम्ही नेहमी फोन केल्यावर म्हणताय मला रिझल्ट म्हणजे असा कधीच आला नव्हता.
कधीच नाही, कधीच नाही आला.
तर तुम्हाला आता ही ऊस बघून किंवा ऊसाची ग्रेनरी, फुटव्यांची संख्या हे पाहून तुम्हाला काय वाटतंय?
हां, असा पहिल्यांदाच माझा ऊस आलेला आहे.
बर, हां,
मी पाच वर्ष झाले ऊस करतोय, पण मला असा रिझल्ट भेटलाच नाही.
खरंच एक नंबर रिझल्ट आहे. त्यांचे खूप खूप आभार आहे. मी
म्हणजे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून तुम्ही मनापासून खुश आहे, आनंद आहे शंभर टक्के.
मनापासून आनंद आहे मला. हां, मी प्रत्येकाला सांगतो हेच करा आणि माझा बघाय चला म्हणतोय.
बघायला तर आपले श्री भोसले साहेब तुमच्या प्लॉटला व्हिजिट देतात का?
हां
आपले प्रमोद भोसले सर पंधरा दिवसाला व्हिजिट आहे.
हां, दर पंधरा दर पंधरा दिवसाला ते व्हिजिट करतात माझ्याकडं.
तर त्यांनी तुम्हाला फवारणी दिली होती, ती आहे बघा ही शेतकरी मित्रांनो, रामा गोल्ड, मायक्रोन्युट्रिएंट आणि स्टीम ग्रो ही सरांनी फवारणी घेतलेली आहे वरून.
पंधरा दिवसाला व्हिजिट आहे. हां, स्टीम करू.
आणि खालून जे ड्रिंचिंग घेतले ते नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट.
हां,
तर हे शितोळे साहेब झालेले का आपले उसल ड्रिंचिंग?
हो झालेलं आहे.
हेच होतं नक्की?
हो, हेच होतं, नक्की हेच होतं.
हां, म्हणजे तुम्ही कुठलंही रासायनिक कुठलंही
मी कुठलंही अजून युरिया नाही, कुठलंच म्हणजे एक दाणासुद्धा मी टाकलेलं नाही, चिमूटही टाकलं नाही.
चिमोठी, म्हणजे तुम्हाला रामा ॲग्रोटेकचा जो विश्वास पटलाय, अगोदर तुम्ही मोठ्या उसालाही सोडलं होतं गेल्या वर्षी, पण तुम्ही म्हणले आता मला मनापासून स्वतःच म्हणले शितोळे साहेब की मला ऊसावर सगळं तुमचं शेड्यूल करायचं आहे रामाचं, तर सगळंच केल्यानंतर काय वाटतं?
विश्वास पटला आहे मला, सोडलं होतं. हां, गेल्या वर्षी सगळं करा असं म्हणजे मला असं वाटतं उत्पन्न माझं दुपटी तिपटीने वाढणार आहे.
बरं, म्हणजे नक्की एवढा विश्वास वाटतोय.
नक्की नक्की हेच एवढा विश्वास वाटतो आहे मला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा फक्त पंचावन्न दिवसाचा ऊस आहे, टिपर लागण असून कुठलंही रोप लागण नाही, काय नाही आहे आणि चिमोठी रासायनिक वापरलेली नाही आहे. तर आपले सोहम एंटरप्राइजेसचे प्रतिनिधी रामा ॲग्रोटेकचे श्रीयुत प्रमोद भोसले सर, तर त्यांना आपण विचारू की राजेंद्र शितोळे साहेबांना कुशेगावमध्ये आपण कुठल्या फवारण्या कुठल्या दिल्या होत्या दोन, आणि ड्रिंचिंग कोणत्या झाल्या दोन, ते सांगा.
त्यांना आपण मग सुरुवातीला रामा गोल्ड, स्ट्रीम ग्रो आणि मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न अशा फवारण्या दिल्या त्या.
मायक्रोट्रेन, हां हां
त्यानंतर ड्रिंचिंगला आपण त्यांना नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक दिलं.
हां, ह्या दोन आळवणी आणि दोन फवारण्या झालेल्या आहेत.
दोन फवारणी झाल्या.
तर
खर्चाच्या बाबतीत म्हणजे कमी खर्चात आहे, म्हणजे जो रासायनिक खर्च असतो ना जास्त, ते त्यापेक्षा लय फार कमी आहे आणि निम्मानी.
निम्म्याने निम्म्याने कमी.
आणि ह्याला म्हणजे एवढे ग्रोथ आलेले, एवढे फुटवे झालेत, मी माझ्या पाच वर्षाच्या काळात सुद्धा एवढे झाले नाहीत, पहिल्यांदाच एवढे फुटवे झालेत.
म्हणजे बघा बघा हे शितोळे साहेबांचं एक सायकल दुकान आहे कुशेगावमध्ये, पण ते व्यवसाय सांभाळत शेती करतात, पण एक मनापासून त्यांना एक आपली जैविकची आवड म्हणतात, पण जैविक बरोबर त्यांनी रामा ॲग्रोटेकवर जो विश्वास टाकलाय त्यांचं कधीही संभाषण असू द्या, ऊसावरती काय विचार ते पहिले सांगतात. माझा ऊस म्हणजे ते इतर शेतकऱ्यांनाही प्रोत्साहन देतात की खरंच माझा ऊस पाहायला चला. तर आपण त्या ऊसाचे फुटवेही मोजू. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण फुटवे मोजूया ऊसाचे. या तर इथं बघा ऊसाचे फुटवे साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि अजून फुटवे निघतायत खालून.
पाच, सहा, सात, दहा, अकरा, चौदा, पंधरा.
म्हणजे हा फक्त पंचावन्न दिवसात हे ऊसाला पंधरा फुटवे आहेत. शितोळे साहेब, तुम्हाला काय वाटतं अजून फुटव्यांची संख्या वाढेल का?
वाढेल पण भरपूर झाली इथं सुद्धा.
म्हणजे हाय हे भरपूर आहेत, स्ट्रॉंग आहेत.
हां, स्ट्रॉंग आहेत एकदम.
म्हणजे अंगठ्याच्या पुढे जवळजवळ फुटव्याची जाडी झाली आणि काळोखी पानांची रुंदी
हां, आणि पाण्याची रुंदी बी एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
आत्ताच दोन बोटे आहे.
हा, म्हणजे अजून दोन महिन्याने आपण शूटिंग घेणारच आहे बांधणीच्या वेळेस.
हां, दोन महिने. हां.
तर आपण पुन्हा एकदा हा दुसऱ्या भागात प्लॉट दाखवू इतर शेतकरी मित्रांना की Rama Agrotechची उत्पादनं म्हणजे काय आहे हे शेतकरी मित्रांना आपण दाखवून देऊ की कुठलंही रासायनिक चिमूट ही न टाकता आलेला हा ऊस आहे. आणि कुणाला या कुशेगाव पडवी या भागात जर ऊस उत्पादन वाढीसाठी कुठलं जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर आपलं कुशेगावमध्ये सोहम एंटरप्राइजेस या नावाने फर्म आहे, ते प्रमोद भोसले सरांना संपर्क करा. सर, आपला मोबाईल नंबर सांगा शेतकरी मित्रांनो.
अ, मोबाईल नंबर आपला आहे नव्याण्णव पंच्याहत्तर सातशे बारा सातशे पन्नास.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक टाकून जे आपण जमिनीचा पोत बिघडवतोय, म्हणजे जे काय म्हणतात ना, Rama Agrotechची जैविक उत्पादनं ही जबरदस्त ऊसाच्या, तर म्हणजे काही शेतकऱ्यांचे असे रिप्लाय आहेत, सत्तर टनाचा ऊस शंभर टनापर्यंत गेलाय. आता राजेंद्र शितोळे साहेबच म्हणतात की माझा दुपटीने वाढेल. तर आपण हा प्लॉट ह्या वर्षभरात तीन ते चार शूटिंग नक्कीच घेऊ आणि याच्यामध्ये टनेजमध्ये काय त्यांना रिझल्ट मिळाला हे आपण लास्टपर्यंत इतर शेतकरी मित्रांना, आपला दौंड तालुका हा भोसले साहेब शितोळे साहेब ऊसासाठी प्रगतशील आहे, नदीपट्टा आहे, पाण्याचा सोर्स चांगला आहे, त्यामुळे ऊस उत्पादन वाढीसाठी Rama Agrotech प्रयत्न करणार आणि करतच राहणार आणि शेतकरी मित्रांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळणार म्हणजे मिळणार. रामकृष्ण हरी.